सर्व शिवसैनिक, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं मी सुरुवातीलाच मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला शिवसेनेमध्ये आज प्रवेश दिला, आज शिवबंधन या ठिकाणी बांधलंय, त्याबद्दल सर्वप्रथम मी माझ्या पिंपरी चिंचवड आणि मावळ मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या वतीनं आणि सर्व सर्व मावळमधील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आदरणीय उद्धव साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय संजय राऊत साहेब, तसंच आमचे आदरणीय सचिन आयर साहेब आणि पिंपरी चिंचवड आणि मावळमधील सर्व आमचे प्रमुख पदाधिकारी, त्याचप्रमाणे आदरणीय विनायक राऊत साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी सुरुवातीला स्वागत करतो. खरं वास्तविक पाहता अनेक वर्षापासून शिवसेनेच्या बाबतीमध्ये, आदरणीय उद्धवजींच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं असेल की ज्यावेळेस आपल्या देशावरती करोनाची साथ आली आणि करोनाच्या साथीमध्ये जे खंबीरपणानं साहेबांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं आणि त्याच्या त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे बऱ्यापैकी आपण रोखू शकलो आणि त्याच्यामध्ये साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. माझी जबाबदारी, माझं कुटुंब ह्या ज्या बाबतीमध्ये साहेबांनी जी सुरुवात केली आणि त्याच्यामुळं मी त्यावेळेसच साहेबांच्यावरती भावूक झालो होतो. आणि आमचे राऊत साहेब असतील तर ते दररोज आपल्याला काही ना काहीतरी एक दिशा देण्याचं काम त्यांच्या माध्यमातनं सकाळी मीडियाच्या माध्यमातनं आपल्याला मिळतं. आणि आपण जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, अनेक समस्या आहेत, महागाई आहे, बेरोजगारी आहे आणि आपण जर प्रामुख्याने जर बघितलं तर संविधानाची संविधानाच्या बाबतीमध्ये या मंडळींनी अतिशय चुकीची भूमिका घेतली आणि वेगवेगळे मुद्दे त्यातनं काढलेत, वेगवेगळ्या ज्या काही घटना आहेत त्या त्यातनं काढण्याचा प्रयत्न या मंडळींनी केला आणि त्याचा विचार आमच्या सर्व मित्रपरिवार, आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आला आणि आपण शिवसेनेमध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण तिथं काम करायचं असं ठरलं. आणि त्यानंतर मी साहेबांची भेट घेतली आणि साहेबांची भेट घेतल्यानंतर म्हणजे मला असं वाटलं नाही की मी ज्यावेळी सुरुवातीला वाटायचं की बाबा साहेब काहीतरी म्हणजे बोलतील का नाही, काय बोलतील, परंतु ज्यावेळेस मी आलो तर एक मितभाषीय आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारं हे व्यक्तिमत्व आणि जे पाहिलं भावूक झालो.
आज आमच्या हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत मी शिवसेनेमध्ये आपण आम्हाला प्रवेश दिला, त्याबद्दल मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी आपलं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि आपण जी द्याल जबाबदारी ती जबाबदारी निश्चित मी पार पाडेल आणि शिवसेनेला या मावळ मतदारसंघामध्ये किंबहुना पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम मी करेल अशी मी आपल्याला ग्वाही देतो. मी आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर राऊत साहेब आपल्याला मार्गदर्शन.
पन्नास खोके आणि आणि काय स्कॉर्पिओ बोलेरो, पन्नास खोके आणि स्कॉर्पिओ बोलेरो ला, लाथाडून संजोगजी शिवसेनेमध्ये आलेले आहेत. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवबंधनात बांधून या परिवारात सामील करून घेतलेला आहे. शिवसेनेचा परिवार हा खूप मोठा आहे आणि आमचे कुटुंब प्रमुख हे माननीय उद्धव ठाकरे. संजोगजी म्हणाले, मी जेव्हा त्यांना प्रथम भेटलो तेव्हा भावूक झाला. आम्ही सगळे शिवसेनेच्या बाबतीत भावूकच असतो, पण आता आपल्याला लढायचं आहे आणि तुमच्यावरची जबाबदारी आहे मावळ शिवसेनेकडे परत खेचून आणायची. आपण सगळे कार्यकर्ते वर्ष मावळताना दोन हजार तेवीस मावळताना हा दोन हजार तेवीस मावळताना हा शिवसेनेचा सूर्य पुन्हा एकदा मला तेजाना इतिहास हा उगवलेला दिसतो. पिंपरी चिंचवड, मावळ या सगळ्या भागातून शिवसैनिक आले, संजोगजींना मानणारे कार्यकर्ते आलेले आहेत. हे सगळे आजपासून शिवसैनिक झालेले आणि शिवसेनेमध्ये कोणत्याही पदापेक्षा शिवसैनिक हे पद सर्वोच्च आहे. आम्ही सगळे
खासदारच्या गावातून आले साहेब, खासदारच्या गावातून, नेरगावातून.
हा खासदाराच्या गावातून आलाय ना, त्याला आता परत गावातच पाठवायचं आहे लक्षात.
तो आम्ही मला पूर्ण खात्री आहे, ज्या संख्येनं ज्या ताकदीनं आपण आलेला आहात ही ताकद संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, मावळमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवसेना वाढवणारी ही ताकद आहे. आणि फक्त लोकसभा नाही, प्रत्येक विधानसभा, महानगरपालिका, या प्रत्येक महानगरपालिकेपासून ते प्रत्येक ग्रामपंचायतीपर्यंत आपल्याला काम करून शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवायचा आहे. आणि माननीय उद्धव ठाकरे यांचे हात त्या दृष्टीने मजबूत करायचे. ज्याने या महाराष्ट्राचा अपमान केला, ज्याने या मातोश्रीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला, त्या पवित्र वास्तूमध्ये आपण आज उभे आहोत. ते.